आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे मित्र ब्रिगेडियर सुनील नारायणी, माननीय जिल्हा परिषद अध्यक्षा शेळके मॅडम, आजच्या कार्यक्रमाला सपत्नीक उपस्थित असलेले आमच्या अपर जिल्हाधिकारी श्रीमती गव्हाणे मॅडम, हा कार्यक्रम घडवण्यासाठी ज्यांनी खूप मेहनत घेतली अशा दोन्ही संगीता, मी सांगितलं तुम्ही आमचं पहिलं नाव का घेता? आम्ही संगीता जेव्हा मी नोकरीमध्ये आलो, माझ्याकडे वर्ल्ड बँकची स्कीम चालू होती जळगाव, त्याच्यामध्ये ब्रिटिश एडेड स्कीम होती ब्रिगेडियर साहब, और उसमें बहुत सारी लड़कियां जो मुंबई से आई थी, बोले क्वाइट यंग, वो सब आने के बाद में मैं था, my CEO was Rajesh Agarwal, हम दोनों का पहले नाम लेना शुरू कर दिया उसने, राजेश, सुनील, हम तो डर ही गए थे. लेकिन हा काळ खूप जुना होता, पण मला त्याच्यातून अशी जाणीव झाली, मला त्याच्यामधून अशी जाणीव झाली की हे म्हणण्यामध्ये जी आपुलकी आहे, तुम्ही ते असं काहीतरी म्हणलं की आमच्या समजा सानप मॅडम, चव्हाण मॅडम, याच्यात हे नाही, बॉन्डिंग नाही. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा एकामेकाला आता ते एकदम असं छोट्या माणसाने एकदम मोठ्या माणसाला तसं नाही म्हणायचं, उद्यापासून आता सुरू व्हायचं सगळे शिपाई जमायचे. पण ते याच्यामध्ये ह्या बोलवण्यामध्ये जी आपुलकी आहे, त्या आपुलकीमुळं असा शब्द वापरता, शब्दविलास मी करतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये अतिशय चांगला कार्यक्रम हा आपण कार्व केला. खूप सत्कार समारंभ आपण केले, त्याच्यामध्ये कर्तृत्वान महिलांचा सत्कार झाला, निवडणुकीमध्ये चांगले काम केले त्यांचा सत्कार केला, ज्यांनी कोविडमध्ये चांगलं काम केलं त्यांचा सत्कार केला. तसंच काही महिला कष्ट करून म्हणजे ड्रायव्हर आहेत, रिक्षा ड्रायव्हर आहेत, काही स्वीपर आहेत, आशा वर्कर्स आहेत, अनेक पेपर टाकणारी महिला, अनेक लोकांचा सत्कार केला. मी तर नेहमी असं म्हणेल की प्रत्येक माणसाचं किंवा व्यक्तीचं त्याचं मोठेपण त्याच्या कामामध्ये, त्याच्या पदामध्ये नाही. जर पद मोठं असतं तर मग कुणालाही महत्त्व आलं असतं. परंतु एखादा छोटा माणूस जरी असेल, म्हणजे आता उदाहरण द्यायचं म्हणलं जसं आपण म्हणतो मोदी साहेब पंतप्रधान झाले, चायवाला पंतप्रधान झाला, हे बघा, म्हणजे ही जी म्हणजे त्याच्या जुन्या कामाची त्याच्या मागे जी टॅग लागते ती टॅग महत्वाची आहे, मग का कुणाची असेल. म्हणून मी नेहमी कामाला महत्त्व देतो. अशा अनेक महिलांचा आपण सत्कार केला. तुम्ही बघा आता एवढ्या मोठ्या सगळ्या महिला इथं जमल्या, तर ब्रिगेडियर साहब इस सब महिलाओं के लिए मैं शेर बोलूंगा. रंग बता कर यार बातों से खुशबू आए, कारण तुम्ही सगळ्या कलरफुल ड्रेस घालून आल्यात. रंग बता कर यार बातों से खुशबू आए, गंध फुलों की तरह महके जो आप सब यहाँ आए. म्हणजे तुम्ही आजच्या कार्यक्रमाला सगळे आले, एक तुमच्यामधले जे गुण आहेत, चांगल्या गुणाबद्दल तुमचा सत्कारही झाला, काहींचा पुढे होईल, परंतु सत्काराच्या मागे जी भूमिका आहे की जे आपली संस्कृती अशी, ज्यांनी चांगलं काम केलं त्याचं कौतुक केलं पाहिजे. आणि कौतुकाची थाप तुमच्या पाठीवर मिळाल्यामुळं आजच्या जागतिक महिला दिनी त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या वर्षामध्ये अजून चांगलं काम करण्याची ऊर्जा येईल. आज अनेक भाषणं आपण इथं ऐकली, म्हणजे आमच्या अध्यक्ष मॅडम बोलल्या, संगीता बोलली, नंतर ॲडिशनल कलेक्टर साहेब बोलले, पण ब्रिगेडियर साहेबांनी त्यांच्या भाषणामधून तुम्हाला आर्मीमध्ये महिलांचं काय महत्त्व आहे आणि पूर्वीपासून म्हणजे वर्ल्ड वॉरपासून महिला आर्मीमध्ये असतात हे तुम्हाला माहीत आहे. म्हणजे तुम्ही बघा, असं कोणतं क्षेत्र आहे, म्हणजे आता इथं अनेक महिला इथं आहेत, म्हणजे शासकीय नोकरीतल्या आहेत, काही पोलीस सेवेमधल्या आहेत, काही वेगळ्या क्षेत्रातल्या आहेत. इथं आमची श्रावणी इथं आली, she is a singer, म्हणजे त्याच्यात बास्केटबॉल प्लेअर आहे मागे श्रुती डोंगरे, खुशी, व्हेरी गुड. अशा अनेक क्षेत्रातल्या महिला इथं आहेत. मग ह्या सगळ्या महिला त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करतात, त्यांचं आपण कौतुक केलं. मी आज जेव्हा हे पोस्टर डिझाईन केलं, हे पोस्टर डिझाईन करताना मी त्यांना काय सांगितलं की तुम्ही अशा महिलांची चित्र इथं लावा, त्या सध्या आहेत, त्यांच्या माध्यमातून तुमच्या पुढे काहीतरी, म्हणजे बाकीच्या महिलाचा म्हणजे जुन्या काळापासून जरी वापरल्या तरी मला असं वाटतं की माझ्या अवतीभोवती जे चांगलं होतं त्याला इमिटेट करण्याचा, कॉपी करण्याचा आपण नेहमी प्रयत्न करतो. म्हणून मी आणि मला नेहमी ब्रिगेडियर साहेब युनिफॉर्म सर्व्हिसचं मला नेहमी कौतुक वाटतं आणि मला युनिफॉर्म सर्व्हिस आवडायची, पण मैं उसमें नहीं जा सका, पण तिकडे गेलो असतो तर फार जास्त हे झालं असतं. तर बघा, तुम्ही बघा, आपण काही एअरफोर्सच्या काही महिलांची नावं तिथे लिहिली, त्याच्यामध्ये आहे अवनी चतुर्वेदी, भावना कांत आणि मोना सिंग. 2016मध्ये, म्हणजे नो डाऊट इन्फंट्रीमध्ये काही महिला आहेत, पण 2016मध्ये तत्कालीन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी निर्णय घेतला आणि तिथून पुढं एअरफोर्समध्ये फायटर पायलट म्हणून महिला यायला लागली. तुम्ही बघा, म्हणजे एक वेगळं क्षेत्र, म्हणजे वेगळ्या क्षेत्रामध्ये महिलांचा शिरकाव व्हायला. मग मला तर नेहमी महिलाकडे बघितलं ना अध्यक्ष मॅडम, म्हणजे महिलांनी एवढं व्यवस्थापन शास्त्र किंवा मॅनेजमेंट, मी जसं म्हणलं ना शिवाजी महाराज मॅनेजमेंटचे गुरु होते, महिला तर मॅनेजमेंटचं विद्यापीठ आहे. आता तुम्ही म्हणता विद्यापीठ कसं, तुम्ही बघा घराला मॅनेज करणं हे सुद्धा मोठं मॅनेजमेंटच आहे ना, आणि ते चांगल्या पद्धतीने मॅनेज करणं, कारण त्या घरामध्ये एवढे वेगवेगळे पात्र काम करीत असते आणि ती महिला त्याची डायरेक्टर असते आणि सगळा शो रन करायचा, सगळा शो रन करायचा सक्सेसफुली. आणि आता तुम्ही बघा त्याच्यामधलं पात्र सासू, सासरे, ननंद, दीर, वेगळे वेगळे सगळे, आणि सगळ्यात मोठं पात्र म्हणजे नवरा. तर हा सगळा शो डायरेक्ट जर करायचा असेल चांगल्या पद्धतीने तर दिग्दर्शक इतका पॉवरफुल पाहिजे आणि महिलांमध्ये कौशल्य असतं. आणि एवढं करता करताच ह्याच्यामधले कोणाची विकेट कशी पाडायची ते पण त्यांना माहिती.
म्हणजे समजा जर एखादी पार्टी जर जास्तच भानगडीची झाली तर तुम्ही बघा, माझं हे जे व्यवस्थापन शास्त्र आहे हे इनबिल्ट आहे, म्हणजे महिलांमध्ये जीन्स म्हणून हे आलेले आहे. म्हणून हे काम करताना मग कार्यालयामध्ये सुद्धा काम करताना त्यांचं सगळं कौशल्य पणाला लावून त्या काम करतात. नीटनेटकं काम करणं, आता नटणं मुरडणं सौंदर्य हे सगळं महिलांबरोबर आलं, पण ती हे सगळं करण्यामागं सुद्धा आपली संस्कृती आहे. आणि हे सगळं करणाऱ्या जुन्या काळाच्या महिलांपासून बघितलं म्हणजे त्याच्या उदाहरण देता येईल जिजामाता, म्हणजे स्वतः एक विद्यापीठ होत्या, त्यांनी शिवाजी महाराजांना घडविलं, वेगवेगळे धडे धडे दिले. माझ्या मुलाला मी मोठा केला पाहिजे, त्यांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं पाहिजे, हे स्वप्न देणारी जिजामाता ही महिला. पण बघा म्हणजे इतिहासामध्ये जेव्हा शिवरायांचं नाव घेतलं जातं तेवढंच आदराने जिजामातेचं नाव घेतलं जातं. त्याच्यापेक्षा म्हणजे जितकं महाराजांचं महत्त्व आहे, त्यांना महाराजांना वेगवेगळ्या प्रसंगामध्ये योग्य ट्रॅकवर ठेवणं, किंवा महाराजांची पहिली पत्नी सईबाई, म्हणजे हे म्हणजे मी याच्यासाठी उदाहरण देतो की प्रत्येक कुटुंबातला सुद्धा निर्णय घेत असताना जेव्हा खूप भानगडीचे विषय येतात तेव्हा आम्ही पुरुष मंडळी म्हणजे ब्रिगेडियर साहेब असेल, आनंद असेल, बायकोचा सल्ला घेतो. भले ऐकायचं का नाही ही गोष्ट नंतर, सल्ला घेतो आपण, विचारतो की असं असं झालंय, काय केलं पाहिजे. म्हणजे ही जी संस्कृती आलेली, म्हणजे आपण जे म्हणतो जागतिक महिला दिन, मी ब्रिगेडियर साहेबाला म्हणलं की जागतिक पुरुष दिन का नाही, तर ते म्हणले असं काहीतरी बघू आपण, काही साजरा करता आलं तर, कारण तुमचा एक दिवस तरी येतो, आमचा दिवसच नसतो. आणि तुम्ही बघा वुमन म्हणजे महिलेच्या नावामध्ये महिला पण आणि पुरुष पण आहे, असं पुरुषाच्या नावात नाही. म्हणजे महिला ही सर्वसमावेशक आहे, म्हणजे माणूस म्हणजे पुरुष आणि स्त्री, वुमन म्हणजे. आणि बघा महिलांचं कसं असतं की प्रत्येक गोष्ट ॲडजस्ट कशी करायची, कुटुंबामध्ये कमी पैशात घर कसं चालवतं, म्हणजे आपण जे म्हणतो ना अर्थशास्त्र, अर्थशास्त्र सुद्धा महिलांमध्ये इनबिल्ट आहे की कसं काम करायचं, कसं घर चालवायचं, काय केलं पाहिजे, पुढचं नियोजन कसं केलं पाहिजे, या सगळ्या क्षेत्रामध्ये महिला काम करतात. म्हणून आजचा जो दिवस आहे खरोखर अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी आमचे कम्पेअरनी त्यांनी सांगितल्या, कारण मॅडमनी त्यांनी सांगितलं की 43 सालापासून याचा इतिहास सुरू केला, 43, 1971, 76 असं करत करत सांगत आल्या. म्हणजे महिलांचं महत्त्व पुराण काळापासून आहे बघा. फार मागे जरी गेला तुम्ही गांधारी, म्हणजे गांधारी महाभारतामध्ये डोळ्याला पट्टी लावून बसली, म्हणजे ती पट्टी काढली तिच्यातून दिव्यदृष्टी बाहेर आली. म्हणजे आपला इतिहास, आपलं पुराण, सगळीकडे महिलांचं अनन्यसाधारण स्थान आहे. आता ठीक आहे, काही प्रसंगी समाजामध्ये काही वेगवेगळ्या गोष्टी घडतात तेव्हा मग बऱ्याच बऱ्याच प्रसंगी महिलावर अत्याचार व्हायला लागले, अमुक व्हायला लागले. परंतु मला काय वाटतं की जोपर्यंत महिला आर्थिकदृष्ट्या शिक्षणाच्या माध्यमातून सबळ होत नाहीत. आता बघा, झेडपी अध्यक्ष मॅडम, she runs जिल्हा परिषद. म्हणजे आता तुमच्या त्यांच्याकडं किती 61 मेंबर आहेत का मॅडम? 62, म्हणजे 62 ज्यांची सभा चालवायची म्हणजे ते किती खतरनाक आहे सगळी. म्हणजे तुम्ही सभा चालवायची म्हणजे आणि तुम्ही हे सगळं करत असताना त्यांच्यामधलं जे इनबिल्ट इंटलेक्ट आहे, त्याला बुद्धिमत्ता म्हणतो, ती महिलांना खरोखर चांगली. आता त्याचा गौरव म्हणून पवार साहेबांनी मग पुढे पुढे महिलांना राजकारणात आरक्षण, नोकरीत आरक्षण, अनेक विषय सुरू झाले. आणि आता माझ्याबरोबर सुद्धा अनेक महिला काम करतात. डेप्युटी कलेक्टर, मी तर कधी कधी म्हणजे बऱ्याचशा महिला, आता माझ्या डेप्युटी कलेक्टर बऱ्याच महिला आहेत, तहसीलदार महिला आहेत, ऑफिसमध्ये महिला आहेत आणि खरोखर ते चांगलं काम करतात. मी काही महिलांना जर विशेष सांगितलं की असं असं करा, त्याबरोबर ट्रॅक सोडत नाही. म्हणजे आमची माणसं तरी ट्रॅक सोडतील, त्या ट्रॅक सोडत नाही. एकदम एकदा त्यांना सांगितलं की सांगितलेल्या सूचनांप्रमाणे काम करणे. महिलांमध्ये आज्ञाधारकपणा हा एक इनबिल्ट कॅरेक्टर आहे. तर म्हणून आजच्या या महिला दिनी आज आपण अनेक महिलांचा गौरव केला. म्हणजे त्याच्यामध्ये आमच्या वायर मॅडम येलो आहे, म्हणजे अशा अनेक महिला आहेत. संगीताचा केला, नंतर कोमलचा केला, नंतर इलेक्शन बँकच्या काही महिलांचा केला मी, आणि बाहेरच्या काही महिलांचा सकाळी मी सत्कार केला, ज्या म्हणजे स्पोर्ट्समन आहेत. त्याच्यामध्ये आमची यांचा सत्कार करत असताना यांच्यामधलं जे चांगलेपण आहे याला पुढं आणण्यासाठी आज आपण त्यांचा गुणगौरव केला. आजच्या या महिला दिनी आपण एक हे केला पाहिजे, संकल्प केला पाहिजे. जसं तुमच्यामध्ये चांगले गुण आहेत तसंच ह्या चांगल्या गुणाच्या माध्यमातून माझं ऑफिस मी चांगलं करेन. म्हणजे आता आपण बघा, कलेक्टर ऑफिसमध्ये बऱ्याचशा गोष्टी बदलण्याचा प्रयत्न केला. म्हणजे डिफरन्स, म्हणजे प्रत्येकाने म्हणलं पाहिजे मी माझ्या कामातून, मी माझ्या कर्तृत्वातून काहीतरी बदलण्याचा प्रयत्न करेन. आणि मी तुम्हाला सांगतो, जर म्हणजे राजकीय मंडळी तर आहेत, मॅडम राजकीय व्यक्ती आहेत, परंतु आपण जी मंडळी आहेत ही एकदा नोकरीत लागली की 58 वर्षापर्यंत मॅडम आमचं इलेक्शनच करतो. एकदा लागले की लागले.
दर 5 वर्षात तुम्हाला दर 5 वर्ष.
हां, दर 5 वर्षांनी तुमची दर 5 वर्षांनी टेस्ट आहे, तशी आपली टेस्ट आहे. म्हणून आणि म्हणून
तुम्ही नशीबवान आहे, तुमची टेस्ट होतच नाही ना.
म्हणून मी त्यांना सांगतो की सगळे नशिबान माणसं पुढे बसलेले आहेत, तर आपल्या कामातून आपण इतकंच कन्सिस्टन्सी दिली पाहिजे. तुम्ही बघा की आणि थकणं हा तर विषयच नसला पाहिजे. थकतो कोण? तुम्ही बघा, ब्रिगेडियर साहेबांनी सांगितलं आपल्याकडे 197 आर्टिलरी ब्रिगेडचे ते प्रमुख आहेत. आर्मीमध्ये बघा, मला नेहमी तुमचं आर्मीचं फार कौतुक वाटतं की त्यांच्यामध्ये एकदा आदेश दिले म्हणजे आदेशाचं पालन केलं जातं. आपल्याकडे आदेश दिले की त्यात क्युरी केली जाते. पहिल्यांदा आदेश दिली की म्हणजे बाबा ही भानगड कशी कुणाच्या तरी गळ्यात मारता येईल. त्यांच्याकडे तसं नसतं. त्यांना आता त्यांनी सांगितलं की समजा मला एअर ड्रॉपिंग करायचं, पॅराड्रॉपिंग करायचं, आपल्याला ते वाचायला बरं वाटतं सगळं की पाकिस्तानच्या बालाकोटवर असं केलं, तमुक केलं, मा तुझे सलाम, जय हिंद, सगळं बरोबर आहे. पण असंच काहीतरी इंटलेक्ट किंवा असंच काहीतरी कर्तृत्व आपल्यामध्ये आपण आणलं पाहिजे. आता तुम्हाला मला काही लढाई लढायची गरज नाही, तलवारी घेऊन काही कुठं जायचं नाही, पण तुमच्या कामाच्या माध्यमातून समजा कुणाला काही काम सांगितलं ना, तो पहिल्या टप्प्याला सांगतो की माझं नाही, समजा संगीता, संगीता म्हणजे माझं नाही, हे संगीता चव्हाण. म्हणजे ही जे डायव्हर्शनचा कार्यक्रम आहे हे त्याला कुठेतरी बदललं पाहिजे. मग अशा महिला दिनी आपण एक संकल्प केला पाहिजे, yes will behave as a team. मला तर महिला ह्या माझ्या कार्यालयाचा रिसोर्स आहेत, म्हणजे तुम्ही साधन सामुग्री आहेत आमची. एखादा अडचणीचा विषय असेल, समजा एखादी चौकशी असेल, एखादा पॉलिटिकल नेता आला असेल, तो आमच्याशी वेगळा आडवा तिडवा वागेल, आमच्याशी पुरुष आहे. महिलांची जर कमिटी केली, मी नेहमी असं वापरत असतो की त्यांची जर केली तर तुमच्याकडे एक दुसरं, म्हणजे महिलांशी बोलताना माणूस आदमीनी बोलतो, आणि त्याचा वापर करा. नोकरी करताना वेगळ्या क्लुप्त्या वापरा आणि त्याचा वापर करून काम करा. आजच्या या प्रसंगी आपण खूप चांगल्या चांगल्या बाहेर रांगोळ्या काढल्या. नंतर आजच्या महिला दिनी आम्ही तुमच्यासाठी म्हणजे आपण असं ठेवलं की महिला दिनाचं महत्त्व चांगलं करू, बँड, पोलीस बँड. म्हणजे मला असं की उद्यापासून 9 मार्चपासून सगळ्या महिलांनी नव्या एनर्जीने काम करावं असा माझा मानस. अनेक चांगले चांगले उपक्रम आपण औरंगाबादमध्ये आणतो. आता लवकरच घृष्णेश्वर मंदिराच्या विकासाचं काम सुरू आहे, संगीता ते काम बघते. त्याच्यानंतर आपण नॅशनल हायवेचं काम करतोय, आपण औरंगाबाद ते नगर ट्रेनचं काम करतोय. असे अनेक प्रसंग, अनेक प्रोजेक्टमध्ये तुम्ही माझ्यासोबत काम करताय. आणि हे काम करत असताना ठीक आहे, नोकरी होती, नोकरीच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह होतोय, तुमचं कुटुंब होतं. तुम्ही बघा, ह्या नोकरीने मला आणि तुम्हाला काय दिलं? नाव दिलं, एक प्लेस दिली समाजामध्ये. तुम्ही कुठे होते, कुठे गेले, तुम्ही सगळंच बघा. मी म्हणतो, मैं कहाँ से सुरू किया था, मैं कहाँ गया, हे नोकरीने केलं. मी याला परत काय दिलं पाहिजे, giving back to the society काय केलं पाहिजे. कोविडमध्ये मी चांगलं काम केलं, नक्की केलं, परंतु हे अजूनही आपल्या कामातून आपण ह्या ऑफिसला, ह्या जिल्ह्याला चांगलं द्यायचा प्रयत्न करू. आजच्या या प्रसंगी ज्या ज्या महिलांचा गुणगौरव आम्ही केला, म्हणजे खरोखर त्या त्यांच्या कामामध्ये खूप चांगले आहेत. त्यांच्या दैनंदिन कामकाजामध्ये मी ती फूड अँड सिव्हिल सप्लायची ती पण तडवी ना, हां, ती माझ्याकडे नेहमी येत असते. ती मी काही चेहरे माझ्या असे लक्षात राहिले, म्हणजे धान्याचं अलोकेशन करायचं असलं की 4-5 फाईल घेऊन ती नेहमी येते, मला लगेच सांगते हे अंत्योदयाचं एवढं आहे, याचं एवढं आहे. म्हणजे रिअली त्याच्या कामाविषयी जे जाणीव जागृती ठेवतं नेहमीच हे असतं. कलेक्टर म्हणून ते माझ्या पक्का लक्षात राहिलेलं असतं. मी तिचं तिला नेहमी ती आली घेऊन कधी कधी मी थांबवतो थोड्या वेळ, पण नंतर बोलून घेतो तिला. पण आपल्या कामाविषयी जे काम तुम्हाला मिळाले त्या कामाविषयी म्हणजे आत्मीयता ठेवा, त्या कामाला ओन करा, ओन your job. आर्मीमध्ये बघा असं, आणि एक मस्त टीम म्हणून काम करा. नाही तर आपण काय करतो, काही झालं की पहिलं सांगतो मी नाही केलं, मग कोणी केलं, आता हे नको, त्यांच्याकडे असं नाहीच आहे. म्हणून मी आजच्या प्रसंगी खास ब्रिगेडियर साहेबांना इथं बोलवलं की आपल्यामध्ये एक वेगळा माणूस आला पाहिजे. नंतर आमच्या ट्रेनिंगमध्ये मी जेव्हा आर्मीबरोबर माझी अटॅचमेंट होती, I was म्हणजे I had opportunity to sail on INS Tarsa. हां, INS Tarsa म्हणजे युद्ध नौका होती, त्याच्यावर आम्हाला नेलं होतं. हां, तर त्या नौकेवर जेव्हा आम्ही सेल करत होतो तर तिथं जेव्हा जेव्हा ते काही गोष्टी त्याला दिसायच्या, ते सगळ्या गोष्टी त्यांच्या कॅप्टनला सांगायचे आणि ते कॅप्टन त्याला रिस्पॉन्ड करायचे, okay, good or repeat again, come again. मला त्याच्यातून हे कळलं की माझ्या सबऑर्डिनेटने जर मला काही सांगितलं तर मी त्याला रिस्पॉन्ड केलं पाहिजे. तर आपल्याकडे कसं असतं, सबऑर्डिनेटने काय सांगितलं काहीच नाही, याला का अक्कल आहे, याला काय समजतं. मग तिथं आणि दुसरं गोष्ट कशी आहे की प्रत्येक जण त्याचं त्याचं काम करत होतं. INS तरसावर जेव्हा बाजूने एखादं शिप जायचं आणि ते शिप जर हायर ऑफिसरचं असलं, दोन चार जणांना काम होतं, त्याला ते सेल्यूट करतं. म्हणजे this was going on. तर म्हणजे ती वॉरशिप चालली होती, त्या वॉरशिपवर एवढ्या ॲक्टिव्हिटीज एकदा चालायच्या. त्याच्या माध्यमातून आम्हाला कळलं की ऑफिसमध्ये सुद्धा प्रत्येकाला त्याचा डिफाईन जॉब आहे. पण काही जणांनी काय म्हणतं, माझा त्यांचा जॉब असा आहे की ऑफिसमध्ये बसायचंच नाही, दिवसभर फिरून यायचं, फिरून यायचं. नाही म्हणजे जेव्हा तुम्ही परफॉर्म करता त्यांनी काय होईल की तुम्ही घरी गेले तरी घरी सुद्धा तसंच होईल, बायकोनी काय सांगितलं फिरायला बाहेर आलं काय, किंवा तुम्हाला अशी सवय लागेल की काम बायकोनी किंवा नवऱ्याने, आता तुमच्या बाबतीत नवऱ्याने, तुम्हाला अशी सवय लागेल की त्या दिलेल्या सूचना तुमचं कॉम्प्युटर घेणारच नाही. ब्रेन, प्रत्येकाच्या ब्रेनमध्ये एक संगणक आहे, त्यांनी रिसिप्ट केलं पाहिजे. म्हणून आर्मीच्या जेवढ्या जेवढ्या म्हणून आमच्या अटॅचमेंट झाल्या त्या अटॅचमेंटमध्ये मला एक त्यांच्या आर्मीबद्दल वेगळंच कुतूहल होतं. म्हणून आजच्या कार्यक्रमाला खास करून मी ब्रिगेडियर साहेबांना विनंती केली शॉर्ट नोटीसवर आणि हे ॲक्सेप्टेड आणि ते इथं आले, त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. आणि अध्यक्ष मॅडमही आज आल्या. अध्यक्ष मॅडमच्या रूपाने तुम्हाला राजकीय क्षेत्रामध्ये कुणाला काही रिटायरमेंटच्या नंतर स्फूर्ती घ्यायची असेल तर त्यांच्यापासून घेऊ शकता तुम्ही. कारण तुम्ही बघा की अध्यक्ष होणं, नगरसेवक होणं रिअली चांगलं आहे. आणि राजकारणामध्ये सुद्धा वेगळ्या क्षेत्रामध्ये माणसं आली पाहिजेत, म्हणून आज त्यांना आपण इथं बोलवलं होतं. एक चांगला असा कार्यक्रम घेतला, त्याच्याबद्दल मी संगीता, दोन्ही संगीता आणि त्यांच्या सगळ्या टीमला धन्यवाद देतो. कॉम्पेरर मॅडम दोघी त्यांनी अतिशय सुंदर असं कॉम्पेरिंग केलं. मला ह्या कार्यक्रमाचं स्वरूप अजून पुढच्या वेळेससाठी अजून असं बदला, त्याला काय करा, वर्षभरात काही घटना घडल्या असतात महिलांच्या बाबतीत, म्हणजे चांगल्या चांगल्या, त्याचे क्षणचित्र, त्याची एक चित्रफीत तयार केली पाहिजे. म्हणजे असं हां हां तर ते माझं मी याच्यासाठी सांगतो की चांगलं चांगलं जर काही घडलं असेल तर कुणाला तरी उजाळा मिळाला पाहिजे. एक वर्षामध्ये मी चांगलं काय केलं, ह्या ऑफिसने चांगलं काय केलं, आता याच्यावर एखाद्या टीमनी काम केलं पाहिजे. जशी कोमल काम करते, अशा एखाद्या टीमनी काम करून ती सगळी चित्रफीत दाखवायची. त्या महिलेला पण वाटेल तिच्या जीवनातला एखादा चांगला प्रसंग, कार्यालयाशी निगडीत किंवा अजून काही घडलं असेल, अशा प्रकारे वर्षाला उजाळा देऊन मग मी 8 मार्च साजरा केला, असं जर पुढे करता आलं तर बघा.
म्हणजे आता पुढच्या पुढच्या 8 मार्चला बघू आपण मी कुठे असेल, कुठे नसेल. कारण कसं आहे, प्रत्येकाचं लाईफ is a train. प्रत्येकाचं स्टेशन आलं की तो उतरतो, ट्रेन मात्र पुढे चालू राहते. तसं तुमच्याही जीवनामध्ये 8 मार्चला आज तुम्ही इथं आहेत, अजून पुढच्या 8 मार्चला तुमच्या जीवनात अजून काही बदल होईल अशा सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आजच्या या जागतिक महिला दिनी सगळ्या कर्तृत्ववान महिलांना, म्हणजे ज्याच्यामध्ये एजाईल महिला, म्हणजे इंटेलिजंट महिला, ऊर्जा असलेल्या महिला, त्यांना खास करून शीतल बघा, म्हणजे QCBS tender म्हणलं की मला शीतलची आठवण येते. पण काही काही लोकांनी त्यांच्या कामाच्या माध्यमातून त्यांनी त्यांचा ठसा उमटवला आहे. असा ठसा तुम्ही निर्माण करा आणि पुढच्या महिला दिनी आपली एक चांगली अशी आठवण तयार करा. आपण छोटीशी फिल्म जर करता आली, 5-10 मिनिटाची फिल्म, 5 मिनिटाची, त्याच्यामध्ये अनेक महिलांनी काय काम केलं, नुसतं एवढंच नाही, इतर ठिकाणचं काही आलं. मध्ये बघा, काल सकाळी एक मुलगी, तिच्या आईवडील काहीतरी कन्नडच्या जवळपास आजारी पडले होते घाटाच्या खाली, आणि तिने तिच्या वडिलाला मोटरसायकलवर घेऊन आली. त्यांना म्हणजे गाडी नव्हती, तर सकाळी आम्ही तिचा गुणगौरव केला. असं जर काही घडलं असेल की एखाद्या महिलांनी एक्सेप्शनली चांगलं काम केलं, त्यांचे फोटो, त्यांचे चित्र, त्यांनी काय होईल, पुढच्या माणसांना, तुमच्या मुलांना सांगण्यासाठी चांगलं काय होईल. पोलीस डिपार्टमेंटच्या काही महिला इथं आल्या, एक ड्रायव्हर महिला आहे, बस चालवते. तुम्ही बघा, आपल्याला स्कूटी चालवायची तर परेशानी वाटते, एवढी मोठी बस चालवते. म्हणजे हे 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 समाजामध्ये असं पुढे गेलं पाहिजे की कोण कोणत्या मार्गाने पुढे चालला. मला वाटतं असं जर महिला दिनी आपण केलं तर नक्कीच महिला दिनाचं महत्त्व पुढे जाईल. पुन्हा एकदा आजच्या प्रसंगी मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.